नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण बेडग जिल्हा परिषद गटातील बेडग पंचायत समितीचे जे शिवसेना, जनसुराज्य आणि संयुक्त विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते माननीय कैलासदादा पाटील यांची बेडग पंचायत समिती गणातील ही जी उमेदवारी आहे ही जनसुराज्यकडून आहे आणि त्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग आणि जिल्हा परिषदेचे चिन्ह आहे धनुष्यबाण. दादा, मला सांगा की आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि सकाळच्या सत्रात आपण गणरायाचा आशीर्वाद घेऊन ही प्रचार करताय आता की नेमका तुम्हाला कसा पाठिंबा येतोय?
खूप छान प्रतिसाद आहे. गावातल्या मायबाप जनता माऊलीने हा निर्णयच घेतलेला आहे की मतदान कुणाला करायचं आणि निवडून कुणाला द्यायचं. एक स्वच्छ चारित्र्य आणि एक संपन्न नेतृत्व कुणाला चॉईस करायचं हे जनतेने ठरवलेलं आहे.
ठरवलेलं आहे. एकंदरीत ही जी संयुक्त विकास आघाडी असेल किंवा शिवसेना आणि जनसुराज्य यांना कुठेतरी वाढता पाठिंबा मिळतोय आता.
खूप चांगला पाठिंबा मिळतोय लोकांच्या. जातो आम्ही जिथं जिथं ज्या ज्या घरामध्ये गेलोय अशा सर्वच माझ्या माता भगिनींनी मला ओवाळून औक्षण केलंय आणि सर्वांनी एक खूप चांगला प्रतिसाद दिलाय. माता भगिनींचं तर खूपच चांगलं प्रेम आहे, आशीर्वाद आहे. त्यामुळं आमची शिवसेनेची धनुष्यबाण आणि जनस्वराजची नारळाची बाग हे नक्की विजयी होईल.
विजय होईल. कैलासवासी परशुराम बापू यांच्यावर प्रेम करणारा जो इथला वर्ग आहे तो भरभरून आशीर्वाद देईल.
100% देईल, कारण का बापूंच्यावर प्रेम करणारी आम्ही सर्वच जण आहे. फक्त बापूंचा एक गट नाही, बापूंचं सर्व गाव आहे. आणि बापूंच्या निधनानंतर जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी भरून काढण्याचं कार्य हे आदरणीय राजू सरांनी आणि अमरदांनी केलेलं आहे.
केलेलं आहे. दादा, तुम्ही बेडगमधील 4 वार्ड असतील किंवा मल्लेवाडी च्या मतदारांना काय आवाहन करताय आज?
मतदारांना फक्त एकच आव्हान करतो की आपल्या सद्विवेक बुद्धीला साक्षी ठेवून त्यांनी मतदान करावं आणि चांगलं, मी काल पण हेच सांगितलं की परत कुठल्या नेत्याला दोष देण्यापेक्षा लोकांनी नेता निवडतानाच योग्य काळजी घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी नेता निवडतानाच योग्य काळजी घ्यायला पाहिजे. आणि बेडगची जनता ही कैलासवासी परशुराम बापू यांच्यावर प्रेम करणारी जनता आहे आणि कुठेतरी बेडगमधील 2, 3, 4, 5 या वार्डात असेल, मल्लेवाडीत असेल किंवा जिल्हा परिषदेला बेडग जिल्हा परिषद गटातील नरवाड, मल्लेवाडी आणि विजयनगर या गावाचा सुद्धा शिवसेनेला चांगला पाठिंबा मिळतोय. संयुक्त विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथं काम करतोय आणि कुठेतरी आमची उमेदवारी ही विजयी उमेदवारांच्यापर्यंत जाईल. आत्ताच निवडताना नेतृत्व चांगलं निवडा म्हणजे आपला विकास निश्चित होईल असं आता कैलासदादा पाटील यांनी सांगितलेलं आहे.